हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना सकाळी सकाळी सहा वाजताच ना मेकअपसाठी कस्टमर आलेले होते. तर ही मुलगी आलेली, तिच्या शाळेमध्ये ना कार्यक्रम होता. तर मम्मीने ना तिला मस्त साडीची नऊवारी घालून दिली आणि मेकअप पण आहे ना मम्मीच करणार होती, कारण सकाळी लवकर उठली होती मम्मी, मग मम्मीनेच मेकअप केला.
काल वेळच नाही भेटला, आज आज कर.
हा ना, दोन तीन दिवसापासून दिली ती साडी, पण वेळच नाही. आज सकाळी सकाळी खाली खराब नाही लागली.
नाही नाही, पुढं ओढ टेबल थोडासा.
आणि इकडे लगेच कस्टमर सुरू होऊन गेले होते सकाळी दहा वाजल्यापासून. तर आता हेअर कलर करते. आधी तिचं क्लीनअप केलं मी, परत आधीच्या कस्टमरचं पण क्लीनअप वॅक्स ते केलं.
गेली होती वाटतं लगेच तिला पार्लरला म्हणून तुला कुठं जायचं होतं?
बी नवरी आळशी नवरी, मेहंदी सुद्धा काढेल नाही बा हातावर. नवरी मेकअपला आली
लगेच त्याला म्हणायचं तुम्ही कुठं
मला नाही आवडत मेहंदी काढायला.
बी आम पहिली नवरी असेल, तिला मेहंदी आवडत नाही बरं का ही.
तुम्हाला दिसले कधी मग हातावर मेहंदी काढायला? एवढी मला येते तरी नाही काढली.
हम्म.
मग आता कोणतं लावलं तुमच्या चेहऱ्याला? म्हणजे डिटॅन.
आणि मी तिला हेअर कलर लावून दिला होता, म्हणजे ती माझीच फ्रेंड आहे मोना. तर वॅक्स करत होते आता मी तिचं. आधी पायाचं वॅक्स करून घेतलं. मम्मीनं मेकअप करत होती, एंगेजमेंटचा मेकअप होता, तर मम्मीनेच मेकअप केला. सिम्पल मेकअप पाहिजे होता त्याच्यामुळे. नंतर मी हेअर वॉश केला.
हात नको लावू समजून ते आता.
तुलाच लावणार सगळे.
हम्म?
इथं टूप नाही का लावायला?
ॲलोवेरा जेल लाव.
बाकी काहीच नाही ना लावू आणि मेकअप हाच ना तीन चार कसं होईल?
नाही नाही, काहीच नको. हम्म. अगं नॉर्मल लाव, ते आग होती म्हणूनच म्हणते ना.
आग नाही मला यासाठी चेहऱ्याला काही क्रीम नाही.
मग नाही नाही, काहीच नाही लावायचं चेहऱ्याला.
मग आता असं चेहरा घेऊन जाऊ का?
हम्म.
आणि मम्मी आत्ताशी बस लावशीला. किती दिवसापासून ब्लाऊज अर्धा राहिले हा, दोन तीन चार दिवस चालेल चांगले.
हा ना, किती दिवस झाले का? हा ना, बसायलाच भेटलं नाही मशीन.
आमच्या आत्तापर्यंत कस्टमर चालू होते. मी साड्यांना लावून ठेवले तोपर्यंत मम्मीने ॲब्रोचे कस्टमर केले. आज तर सकाळपासूनच कस्टमर चालू होऊन गेले.
सहा वाजेपासून.
ये त्या कस्टमर तर एकखट एवढी होती. आल्या मांजर मांजर
मणिमाऊ मणिमाऊ
काय म्हणू
ताई आल्या तुम्ही कसं करायचं?
आणले ब्लाऊज पॅक काढून.
आधा घंटा का पाहुणा आहे इधर.
आई लय कंबर दुखू राहिला आज.
नाही नाही असं नाही.
कंबर नाही डोळे आपण आपले बंद सुटले आज. काय तपास नाही सर्दीमुळं.
हो हा ना. हा सर्दी कस काय झाली परत?
डायरेक्ट धाप येते.
तुम्हाला पेढा देत थांबा मी.
तिला सर्दी झाली साक्षीला.
हा
आपली तर बाकी
नाही तर आमची बहाणा इकडं तनफन.
नाही बसली गाठ झालं.
कसं काही झालं
अजून इतका लांब दोरा घ्यायचा ना.
हा इतका लांब दोरा घेते हो ने वाशी.
मी मी एवढे मला मध्ये तीन गाठी झाल्या तरी चालतील.
दीदीनं गोंधळ केला दोऱ्याचा.
मी मग <laughs> निघाला.
दीदीने या बा दोऱ्याचा गोंधळ केला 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 निघाला का ग?
तिला सुट्ट माहिती, तिला सवय झाली.
निघाला. तिला निघतो बाई तो, आपल्याला नाही निघणार तो.
मी तीन टप्प्यात घेते दोरा.
बाबू
अजिबात नाही बाबू नाही. एवढं एवढंच झालं ना गुतली तर तोडा. पण
नाही ती काढी ती.
एकाच्या ह्याच्यात उरकून टाकते.
<laughs>
एकाच तडाख्यात ना नाही. मी निदान दोन तरी हे घेते, तुकडे घेते.
साडी खूप छान दिसते बरं का व्हिडिओमध्ये.
हे ना कलर ब्राईट झाला असेल असा फिक्का आहे याच्यामध्ये ब्राईट आला असेल तो.
हम्म एकदम मस्त. हां हम्म मस्त.
हम्म
तीन आणला तीन आणला हा लावला.
या साडीला लावता आला फॉल? हम्म
ओके ओरन
हम्म
असंच लावायचं, सोडायचं नाही.
हम्म छान बसतो पण अहो.
मी आज ना काही आवडेल नाही कसं
आणि मी आहे तशीच सकाळपासून मी काहीच आवरेल नाही कचरे ते.
मी पण
आज एवढी गर्दी होती पार्लरमध्ये,
जाऊ दे, रोजचंच आहे आपलं, काय आवरायची.
इतकी गर्दी. आत
माझा आहे ना एक हात आहे ना खूप दुखत होतो उजव्या साईडचा, तर त्याच्यामुळे ना मी कचरे ताईंकडून ना आयडोक्स लावून घेत होते. त्यांनी मस्त माझ्या हाताची मालिश करून दिली होती. का बरं काय माहिती इतका डेंजर हात दुखत होता माझा, बापरे. तर मग त्यांनी ना मस्त आयडोक्स लावून चोळून दिला हात. सोनपापडी आणली तुम्हाला.
द्या
आधी पेढे खाल्ले, एक ब्लाऊज कटिंग केला, आता सोनपापडी.
आता अजून चार करते म्हणजे संध्याकाळी कोंबडी.
बोजाड्याच्या ताईंनी आणलेली.
तो आंबा, एक आंबा आहे अजून फ्रीजमध्ये.
जाऊ दे.
ते ड्रॅगन फ्रूट ते वर फ्रीज होते सोला ना ग.
कचरा जायचं तोंड पाडणार.
नको तो ड्रॅगन नको.
कोणता फ्लेवर आहे हो? ऑरेंज.
ऑरेंज आहे, ऑरेंज डब्बा
का मँगो आहे?
तुला खायचा का?
ऑरेंज आहे.
मम्मी पण काय चोपली.
माय मान ह्या पण इथं दुखू राहिले नशीब.
आयडेक्स चोळायचं का?
आत्ताच मग हातचं
आता तिच्या हाताला चोळलं, आता माय मान चोळी त्या का
हा टाकते पिळून.
प्लेट आणू का हो कचरे ताईने?
कशाने झालं काय ना
नको
सांडू नका, लय मुंग्या होती
कचरताई, कशाने झालं काय ना मानीला?
सांड नको. ते याला फेशियल आणि त्याला आयब्रो नाही, काल आयब्रो जास्त झाली असेल नाही तर. हे हे नको, हे थांब, पुडी बांधू आपण त्याची.
मांजराला.
हां मांजराला खाऊ आलं का देऊन टाक त्याला. कचरा त्याने तुला खाऊ ठेवलं.
ते तू कुठे गेलो कचऱ्याताई ते पिल्लू?
जाऊ दे, जिले आपली जिंदगी.
मी इकडे कस्टमरचे हेअर कलर करत होते. म्हणजे आम्ही असं म्हणत होतो ह्या महिन्यामध्ये कस्टमर नाही, लग्न नाही, स्लॅक सीझन आहे. पण आम्हाला स्लॅक सीझन गेलाच नाही हा महिना. तर सारखे कंटिन्यू कस्टमर चालू असतं दिवसभर. मी ना तर चहा ठेवलं आहे, साडेपाच वाजले. मम्मीच्या आत्ता कस्टमर चालू होते. माझा हा हातच राहणार आहे, दुखू राहिला.
कशाने दीदी?
काय माहिती.
दादूला आयोडेक्सचे डबे सांग बरं का आणायला आता. आयोडेक्स संपेल आपलं. आयोडेक्सचे डबे आण म्हणा, ध्यान करून लागतच आपल्याला ते हाताला याला मानेला. ते मिक्सर तिकडं कर ग, पुढं ओढलं मी आता तसं राहिलं. हां
सगळे बसले मी ते चांगले गावाने. सिरमचा लय वास येतोय ग. दादूनी इकडं खायला आणलंय, आम्हाला जायचंय आता. कुठं ग मम्मी सांग.
माझ्या आत्याचे
मला चहा ठेव ना.
मम्मीच्या आत्याची ते बाबा पडले म्हणून भेटायला जायचंय आता आम्हाला.
चहा ठेव ना.
दादू खायला घेऊन आला. आता आम्ही जाऊन येतो, इथं जवळच आहे वस्तीवरती. काय काय आणला? भेळ आणली का आणि कुरकुरे?
कमेंट आली होती ना तुला, गीते सर आम्हाला होते म्हणे शिकवायला.
हा हा हा.
हां त्यांच्या इथे चाललोय आपण आता. इंस्टाला कमेंट होती ना तुला, गीते सर आम्हाला होते.
हम्म. मम्मीने ना निम्मी स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली, म्हणजे आल्यावरती लय टाईम झाला तरी मग जेवण करायला उशीर नाही होणार. पीठ मळून ठेवलंय मम्मीने. तू डोकं विचार आता.
डोकं विचारते ना, भांडे घासले, किचन घासला, मग आल्यावर बाई थकवून जाईल.
हम्म. अंधार पडत आलाय बाहेर.
हम्म आणि कस्टमर पण कमी झाले ना, म्हणून म्हणलं थोडं लेटच.
हम्म.
जाऊ दे आता, काय घरी कामच राहतं प्रत्येक बाईला.
काम अगं.
किती हे असू द्या, ड्युटीला असू द्या, घरातले काम चालूच राहतात.
धुणं लावायला वेळ मिळाला.
ह्या धुन असे
पीस काढून ब्लाऊज शिवून नेसले असते हो.
आता नेसून जा परत मग.
हं. बाई घडी मोडली का हो तुम्ही?
कधी मोडली?
आज अशी टाकते ना मॅडम.
नाही नाही घे नेसून नेसून घे बाई. चालेल सोड घडी घालते.
काय
आम्ही ना आता घरी आलोय आणि मम्मी ना चपात्या बनवते. मम्मीने आधीच पीठ मळून ठेवलं होतं, गेलं होतं. बरं झालं आहे ना मम्मी?
मग मला माहित होतं उशीर होतं, कुठे गेलं म्हणजे तरी आपण मोजून आहे ना
वीस मिनिटच बसलो असन.
अर्धा तास करायचा असं तसं.
हम्म. मी ना मस्त आता पिठलं बनवणार आहे. इकडे मिरच्या काप.
मिरचीच्या हात नको बरं का मोबाईलला, मिरचीच्या हात नको, डेंजर मिरची ती डेंजर तिखट आहे.
हम्म? हम्म.
भोजड्याच ताईंनी दिली मिरची आहे ते अजून किती दिवस जाते काय माहिती आता.
कचऱ्याताई मला सकाळी म्हणे मिरच्या घेऊन जाय, माझ्या मामाने मिरच्या आणलेल्या आहे. म्हणलं आहे थोड्याशा अजून
बाई थोड्याशा आहे का ते अजून आठ पंधरा दिवस जातील आपल्याला,
लय आणलेलं आहे म्हणे घेऊन जाय, म्हणलं द्या. तर आता मस्त आम्ही गरम गरम पिठलं आणि चपात्या मस्त जेवण करू.
कारण दोन बुधवारपासून बाजार नाही करला आपण.
हम्म.
हजाराचं एकोणसाठ हजाराचा रेट राहिला.
घे ना मग.
हा घे
अरे
मम्मी खरंच व्हिडिओ बंद आहे चालू आहे माझा.
दगड येते ते आयफोन ऐवजी कळन मग.
एका बाबाच्या याच्यामध्ये खरंच दगड आले ते दादू, माहिती तुला ते व्हिडिओ पाहिला, पण त्यांनी ते बनवेल होतं व्हिडिओ दिदी, लगेच कळतं.
मग एवढ्या महागाच्या वस्तू घ्यायच्या असेल. हा.
हम्म तो व्हिडिओ त्यांनी बनवेल होता. बाई बंद कर ना पोळ्यांचा गॅस, झालं ना आता.
इथे आधी इस्त्री पाहि रे, किती मध्ये भेटली.
हां हां ऑनलाईन नाही घ्यायची. हां दीदी, कढीपत्ता आणू का गं?
का बरं?
लय छान लागन.
हा, मला बी वाटत कढीपत्त्याचा. याचे पांढरा फुलाला गट्टे होते. बास का ग?
हम्म, बस झालं. तुला घट्टच पाहिजे ना कोरडं?
हम्म.
मग राहू दे. कोथिंबीर पाहिजे होती ग, कोथिंबीरच नाही.
झाकण बिगर टाकायला ठेवायला टाकायलाच नाही.
झाकण कुठं आहे त्याच्यावरचं?
पाकीट पाय ना तू, भांडे कसं.